राजस्थान रॉयल्स विरुद्ध लखनऊ सुपर जायंट्स या सामन्यामध्ये लखनौचा विजय झालेला आहे. राजस्थानने सलग चार सामने गमावलेत. दुसऱ्या बाजूला लखनौचा हा पाचवा विजय. राजस्थानवर मात केल्यानंतर लखनौला दोन गुण मिळाले. सोबतच पॉईंट्स टेबलमध्ये त्यांची त्यांनी मोठी झेपही घेतली आहे. आवेश खाननं शेवटच्या षटकामध्ये राजस्थानच्या राजस्थान रॉयल्सला मोठा धक्का दिलेला आहे. विसाव्या षटकामध्ये नऊ धावांची यशस्वी बचाव करून लखनौ सुपर जायंट्सना रोमहर्षक विजय मिळवून दिला. रिषभ पंतच्या संघानं दोन धावांनी हा सामना जिंकला आणि राजस्थान रॉयल्सनी प्ले ऑफच्या शर्यतीतून जवळपास बाहेर फेकले गेलेले आहेत. बाद झाल्यानंतर वैभव सूर्यवंशीला रडू कोसळलेल्या yashasvi jaiswal सोबत त्यानं पहिल्या विकेटसाठी पासष्ट पंच्याऐंशी धावांची भागीदारी करत लखनौ सुपर जायंट्सना गोलंदाजांना चोपलं. बाद झाल्यानंतर मात्र हा पोरगा रडताना दिसला आणि ते पाहून स्टेडियममधील प्रत्येक जण भावूक झाला. सर्व दहा संघांनी सात सामने खेळले आहेत. राजस्थान रॉयल्स आणि lucknow super giants यांचे प्रत्येकी आठ सामने झालेले आहेत. लखनौने आजच्या विजयासह तालिकेमध्ये दहा गुणांसह चौथ्या क्रमांकावर झेल घेतलेली आहे. गुजरात टायटन्स, दिल्ली कॅपिटल्स आणि पंजाब किंग्स, लखनौ किंग्स हे संघ प्रत्येकी दहा गुणांसह अव्वल चारमध्ये पोहोचले आहेत. पंजाब किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आज दुपारी पुन्हा एकमेकांविरुद्ध लढणार आहे. आयपीएलमध्ये असे अपवादानेच घडते, परंतु वेळापत्रकाच्या रचनेनुसार यंदा प्रथमच दोन संघ परस्परांविरुद्ध काही तासात खेळणार आहेत. शुक्रवारचा सामना पावसामुळे प्रत्येकी चौदा षटकांचा झालेला.